उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण Shrikrishna hot chips, main road, Gadhinglaj. Gadhinglaj तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आपली जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि गडहिंग्लज नगरपालिका याविषयीची आपली भूमिका जनगर्जना लाईव्हद्वारे स्पष्ट केली.
जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण सोडत आपल्याला झालं. आपल्या काही ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे झालं, काही ठिकाणी मनाप्रमाणे झालं नसला तरी आपण भारतीय जनता पार्टी म्हणून गडहिंग्लजच्या तालुक्यामध्ये मागच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा अनुभव पाहता आपण ताकदीनं उतरणार ह्यात काही शंका नाही. परवाच आपल्या मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली. जिथं जिथं मागच्या वेळेला जेवढी सीटं आहेत त्याच्या खालती एक पण सीट आम्ही कमी न घेता युती जरी करायचं असेल तर युती करून मागच्या वेळी होती त्याच्या प्लस व्हायला पाहिजे आणि प्लस कमळ झालं पाहिजे, एवढं तख्त साकीत आम्हाला दिलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही उपाययोजना नियोजन आम्ही करणार आहोत.
लोकसभा विधानसभा नंतर मिनी विधानसभा म्हणून म्हटल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद व त्यानंतर पंचायत समिती हे गावच्या खेडेगावामधला त्या त्या ठिकाणचा तो आमदार असतो आणि अशा या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गेली 3 वर्ष आमचे कार्यकर्ते सगळे प्रतीक्षेत होते, कधी लागणार जिल्हा परिषद, कधी लागणार पंचायत समिती. आणि या आरक्षणामुळं आज त्याचा खऱ्या अर्थानं निर्णय लागलेला आहे. भलं या ठिकाणी एखाद्याला नाराज झाले असेल, एखादा कमी जास्त झाला असेल, पण निवडणुका होतात आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीची प्रक्रिया चालू होती. कारण याच्या आधी गेली 3 वर्ष अधिकारी लोक ते त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सांभाळत होते, त्यामुळं पदाधिकारी त्या ठिकाणी नसल्यामुळं काही अडचणी येत होत्या. पण आता खेड्यामधल्या लोकांचा प्रश्न कदा खऱ्या अर्थानं सुटलेला आहे की पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आरक्षण झालेलं आहे आणि पुढच्या भविष्यात एक 8-10 दिवसामध्ये आचारसंहिता चालू होईल, खऱ्या अर्थानं निवडणुका लागतील, येणाऱ्या डिसेंबर जानेवारीच्या आत त्या ठिकाणी पदाधिकारी जाऊन बसतील, हीच यातली खरी मोठी घोषणा झालेली आहे, ही महत्त्वाची.
आणि आमदार आमचे शिवाजीराव पाटील साहेब जो निर्णय देतील तो निर्णय मान्य करून वेळप्रसंगी स्वातंत्र्य किंवा युती काय असेल ते तो निर्णय घेतील, त्याप्रमाणे आम्ही ताकदीनं निवडणूक लढवून कमळ 100% गडहिंग्लज तालुक्यात कमळ फुलवणार. त्याचसोबत गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक प्रत्येकाला वाटतंय आज गडहिंग्लजमधल्या किंवा आजूबाजूच्या लोकांना की भाजपचं काय आहे, भाजपचं काय आहे, त्या लोकांना ऐन वेळेला आम्ही दाखवून देऊ आणि त्यावेळेला त्यांना समजेल की भाजप म्हणजे काय आहे. भाजप जरी आमच्याकडे मोठे दाखवण्यासाठी नेते नसले तरी कार्यकर्ते हे तळागाळात आहेत आणि ते त्या लोकांना दुर्लक्षित करून जे गडहिंग्लजचे नेते काम करायला लागलेत त्यांना योग्य वेळेला आम्ही दाखवून देऊ की BJP हे काय आहे, भाजप म्हणजे काय आहे, भाजपची संघटना काय आहे. आणि ह्या वेळेला त्यावेळेला त्यांच्या लक्षात येईल की भाजप हे काहीतरी वेगळं रसायन आहे आणि त्यामुळं ते आत्ता जे भाजपला कमी लेखत आहेत त्याचा त्यांना पश्चाताप.
पालिका भाजप स्वतंत्र लढवणार की महायुतीमध्ये? तुमच्या बैठकीमध्ये नेमके काय काय निर्णय झाले?
आपल्या परवा दिवशी आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपल्या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आपल्या भागातले चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आढावा बैठक पुण्यामध्ये पार पडला. त्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की मागच्या वेळी जे सीटा होते आपल्या नगरसेवकाच्या माध्यमातून त्याच्या खालती एक पण सीट घेणार नाही आहे. आणि 2016ला झालेला नगरपालिका त्याच्यानंतर 2025मध्ये होत आहे. 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये भाजप प्रचंड पद्धतीनं वाढलेलं आहे. कार्यकर्त्यांची संख्या प्रचंड पद्धतीनं वाढलेली आहे. आणि जे आपल्याकडे इथं कार्यकर्ताच नेता आणि कार्यकर्ताच नगरसेवक ह्या पद्धतीने उपाययोजना नियोजन केलेलं आहे. कार्यकर्त्यांची नियोजन म्हणजे भारतीय जनता पार्टीचं तळागाळाला ग्राउंड लेवलला जो नियोजन आहे ते निवडणूक झाल्यानंतरच कळते. त्याचंच उदाहरण म्हणजे आत्ताचं विधानसभामध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. त्याच पद्धतीनं गडहिंग्लजच्या नगरपालिकेच्या दृष्टिकोनातनं आपल्या उपाययोजना सुरू आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला लवकरात लवकर बैठक घेऊन कार्यकर्त्यांचं बळ देऊन जास्तीत जास्त संख्येनं नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलणार नाही ह्याच्यात शंका नाही.
गडहिंग्लज नगरपालिकेला कमळ स्वतंत्र फुलणार की शिवाजीरावांच्या नेतृत्वाखाली वेगळी आघाडी होणार?
आत्ता त्याचं आमदार शिवाजीराव पाटीलच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागात चाचणी सुरू आहे आपल्या. त्याबद्दल योग्य वेळी दिवाळीनंतर आपल्याला काय नियोजन करायचं आहे आपल्या वरिष्ठ वरिष्ठ मंडळी येऊन आपल्याला मार्गदर्शन करतील, त्या पद्धतीनं पुढील रणनीती आखण्यात येईल.
जिल्हा परिषद आरक्षण हे काही ठिकाणी चांगलं आहे आणि काही ठिकाणी सुद्धा नाराजी आहे. पण याच्यातून भारतीय जनता पार्टी म्हणून आमची भूमिका ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार हे ताकदीनिशी उभारतील. त्याचबरोबर नगरपालिकेचा जर विचार केला, नगरपालिकेचा विचार करत असताना पूर्वी 2016मध्ये 17मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यावेळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती होती, त्यावेळी आपल्याला 3 सीटा निवडून आपल्या आलेल्या होत्या. आज जर विचार केला, ह्या निवडणुका जवळजवळ 7, 8 ते 9 वर्षांना होत आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी इथं ग्रामीण भागामध्ये असेल, शहरामध्ये काय वाढले असेल हे सांगण्याची गरज नाही आहे कुणाला. आज केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि हीच केंद्रामधली सत्ता असेल, राज्यामधली सत्ता असेल महायुतीची, ह्याचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि महायुती असा जर आपण अजेंडा केला तर आपल्याला घवघवीत यश मिळू शकतं. परवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी बैठक झाली स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर खासदार साहेब होते, मुन्नासाहेब होते, त्याचबरोबर चंदगडचे आमचे लाडके आमदार शिवाजी भाऊसुद्धा होते. त्यांनीसुद्धा शिवाजी भाऊंनीसुद्धा आपल्या चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण दिलं की गडहिंग्लजमध्ये जो त्यांच्या मतदारसंघामध्ये जे 155 गावं, 154 जी गावं येतात ती नगरपालिकेशी व्यापाराच्या दृष्टिकोनातून इथं त्यांचा वावर असतो. आणि त्याचबरोबर भाऊंनी सांगितलं की कशा पद्धतीने व्यूहरचना लावता येईल आणि पॅनेल कशा पद्धतीने मजबूतीचं करता येईल हे भाऊंनी त्या बैठकीमध्ये सांगितलं. ह्याचा जर विचार केला तर आपण पॅनेलसुद्धा लावू शकतो आणि जर केंद्राचा आणि राज्याचा जर विचार करून आपण महायुती जर पॅनेल केलं आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हा कमळाचा जर उभा केला ताकदीनिशी तर आपण घवघवीत यश मिळवू शकतो आणि भारतीय जनता पार्टीला महायुतीला ह्या नगरपालिकेमध्ये आणि जिल्हा परिषदमध्ये आपल्याला आपल्याला जे पाहिजे त्या पद्धतीने आपण करू शकतो. धन्यवाद. जय श्रीराम.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.